जाऊया, हे ओळखायचं कसं की एखाद्या व्यक्तीचा बुधग्रह खराब आहे, तर त्याच्यात काही तुम्हाला लक्षणं दिसतील, तर त्यातली लक्षणं बघून तुम्ही आयडेंटिफाय करू शकता की बुधग्रह हा खराब आहे कुंडलीमध्ये. तर त्याचं एक मुख्य लक्षण असं आहे की एखादी गोष्ट एक्सप्लेन न करता येऊ शकणं, म्हणजे तुम्हाला ती माहिती आहे पण तुम्ही ती एक्सप्लेन नाही करू शकत आहे, हे एक कुठेतरी लक्षण आहे की बुधग्रह तुमच्या कुंडलीत सध्या खराब आहे, तर त्याचे तुम्हाला उपाय करण्याची गरज आहे, हे एक त्याचं लक्षण आहे. त्याच्यानंतर आपलं जे बायोलॉजिकल एज आहे, म्हणजे जे वय आहे फिजिकल, त्याच्यापेक्षा कमी दिसणं, बरंच कमी दिसणं, हा हे सुद्धा एक इंडिकेशन असू शकतं की मर्क्युरी रिलेटेड काहीतरी इश्यू आहे. त्याच्यानंतर डॉक्युमेंटेशनच्या कामामध्ये नेहमी काही ना काही बाधा येणं, हे तिसरं लक्षण आहे की बुध खराब असल्याचं. त्याच्यानंतर इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा तुम्हाला एखादी गोष्ट प्रश्नाचं उत्तर येणं पण ते तुम्ही उत्तर देऊ शकत नाही आहे, तर हेही एक कुठेतरी लक्षण आहे की बुधग्रह हा कुंडलीमध्ये खराब झालेला आहे. त्याच्यानंतर नर्व्ज असतात, नर्व्ज म्हणजे नसा, शिरा, त्याचा काही इश्यू आहे का, त्याच्यानंतर स्किन रिलेटेड काही इश्यू आहे का, तर हे पण कुठेतरी लक्षण आहे. स्किन रिलेटेड इश्यूसारखे होतात, नर्व्ज रिलेटेड इश्यूसारखे होतात, हे पण लक्षण आहे की बुधग्रह हा तुमच्या कुंडलीत खराब असू शकतो सध्या असं. तर हा ही काही लक्षणं होती. त्याच्यानंतर आणखीन एक असं लक्षण आहे की लहान मुलासारखी एखादी गोष्ट म्हणजे मनावर घेणं, एखादंच कोण.